बघा, एका शंकूची उंची 24 सेंटीमीटर व त्रिज्या 21 सेंटीमीटर आहे, तर त्या शंकूचं घनफळ किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाहीत सापडत, बिनधास्त विचारा. हे नेहमी सांगायचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. हे तुम्हाला कल्पना असावी की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. म्हणून आता हा प्रश्न, प्रश्नामध्ये दर्शवलेली माहिती, शंकूची उंची दर्शवली सर 24 सेंटीमीटर, लक्षात. शंकूची त्रिज्या दर्शवली सर, ज्याला आम्ही इंग्रजीत रेडियस म्हणतो, 21 सेंटीमीटर. ह्या दर्शवलेल्या बाबी आणि आम्हाला विचारलं घनफळ, लक्षात घ्या. क्यू विचारला. आता याचं एक सूत्र असते, हे सूत्र जे असतात ते पाठ करा. प्रश्नामध्ये शंकूचं घनफळ विचारलं, शंकूचं घनफळ लक्षात घ्या. शंकूचं घनफळ काढण्याचं सूत्र आहे 1/3 पाय आर वर्ग एच. लक्षात, नेहमीच्या सरावानं अवघड असलेल्या गोष्टी सुद्धा सोप्या बनतात, हे सुविचार लक्षात घ्या. सूत्र पाठ करा आणि हे सूत्र त्यावेळेस लक्षात राहतं, लक्ष द्या. आता आमचे गुरुजी लोकांचे सूत्र का पाठ, लेकर प्रश्न विचारत राहतात. आज अंतर्वेळ वेगचा विचारतील, उद्या घनफळावरचा, नंतर सरासरी वयवारी सूट, एखादा प्रश्न कमिशन दलाली किंवा नफा तोटा, सरिष्टिका चित्ती, दंडगोल, वृत्तचित्ती, शंकू, त्रिकोणाचाच विचारतात, बाह्य कोणाचाच विचारतात. हे सगळे सूत्र सर पाठ कसे करायचे, त्याचा सराव महत्वाचा आहे का? एखादा दुकानदार कोणताही गिरायक येऊ, लक्ष, एक उदाहरण द्यायला लागलो तुमच्या लक्षात येण्यासाठी. एखादा दुकानदार, शॉपकीपर, हजार गिराईक येते, का पाहिजे? हे पाहिजे. हा, त्याला तिथंच क्लिक होते की हे त्या डब्यात आहे. ते म्हणते सर हे पाहिजे अमुक अमुक, ते तिथंच क्लिक होते, ते त्या डब्यात आहे, ते तिथे आहे, ते वरच्या माळ्यावर आहे, ऐका नाही. अशा गोष्टी सतत सतत सराव करा. अशक्य ते शक्य करिता सायास, व्याख्या लिहून तुकाराम महाराजांना 16व्या शतकात दिली. लक्ष द्या, अशक्य गोष्टी शक्य करण्याचं साधन म्हणजे सायास. सायास म्हणजे सततचा प्रयत्न. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो, यश त्याच्याशिवाय मानाचा मुजरा घालत नसते. लक्षात घ्या बरं का, हे तुमच्या हितासाठी बोललो. हे सूत्र पाठ करा म्हणजे मी मोठा लई शाईना असं नाही म्हणायचं. गोरगरीब लेकरांना आपल्या जीवनामध्ये क्रांती उत्क्रांती करायची, म्हणून ही प्रेरणा माझ्या बोलण्यातून तुम्हाला प्राप्त व्हावी हा उद्देश. हे सूत्र पाठ करा. 1/3 याच्यासोबत ह्या पायची किंमत 22 सप्तमांश असते. आर वर्ग म्हणजे या त्रिज्येचा वर्ग करा. त्रिज्या 21 आहे, हे 21 दोनदा गुणीला स्वरूपात मांडा. उंची ही 24 आहे, इथं मांडा ती. इथं एक लक्षात घ्या, काटाकाटी करा. 7 3 21, 3ला 3 खलास झाले म्हणजे 1 गुणीला 22 गुणीला परत 21 गुणीला 24, अर्थातच 22 1 22 गुणीला 21 गुणीला 24 आणि हा संबंध गुणाकार 11,088 सेमी क्यूब किंवा याला मराठीमध्ये आम्ही घन सेमी असं म्हणतो. त्या शंकूचं घनफळ किती सर? 11,088 घन सेमी. अशा पद्धतीच्या लेकरांना असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून तुमच्या समोर उभे. लक्ष द्या, वाघसरांना काही येत नाही. जे तुम्हाला असं वाटते तो तुमचा जिव्हाळा येण्यास कारणीभूत वगैरे वगैरे वगैरे. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. हा ग्रुप तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्र आणण्याचा उद्देश असा की विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्नपत्रिका आणि अर्थातच विविध प्रश्नांचा सराव जेव्हा लेकरं करतात तेव्हा एक वेगळंच डेअरिंग, काळीज, ऊर्जा त्यांच्यामध्ये सन्निहित होत असते, क्रिएट होत असते.
आत्मविश्वास एक वेगळीच भरारी घेत असते, जे यश मिळवण्याचं मूलभूत रहस्य ठरते. आणि हा अनुभव सुद्धा आम्हाला येतोय. लक्षात घ्या, भरघोस गुणानं लेकरं यशवंत होत आहेत, मुलं असो मुली असो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, शंकू ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.